नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे राहूल गांधींच्या चोराच्या उलट्या आणि त्याही कोल्हापुरात. मित्र हो, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्यावर माझा थोडा राग आहे. महाराष्ट्राची काय अवस्था त्यांनी करून ठेवली. भूताहाती भागवत म्हणतात तसं राहूल गांधी कोल्हापुरात येतात आणि शिवाजी महाराजांवर व्याख्यान देतात आणि मोदींना शिकवायला जातात. महाराष्ट्रावर इतके वाईट दिवस कधी आलेले नव्हते. कसं आहे पहा, प्रसंग कसा आहे. कोल्हापुरामध्ये काल करवीर तालुक्यात कसबा बावडा म्हणून गाव आहे, तिथे शिवाजी महाराजांचा एक पूर्णाकृती पुतळा, त्याचं अनावरण राहूल गांधींच्या हस्ते झालं. त्यावेळेला त्यांनी शिवाजी महाराजांविषयी काही उद्गार काढले की ते शिवाजी महाराजांना धरून कसे आहेत आणि शिवाजी महाराजांच्या एकंदर शिकवणुकीच्या विरुद्ध मोदी आणि भाजप कसे वागतायत हे ते सांगण्याचा प्रयत्न करत होते. मला असं लक्षात आलं की फार फार वर्षापूर्वी यशवंतराव चव्हाण, तेव्हा ते मंत्रीच होते, यांनी कोल्हापुरातल्या राजकारणावर भाष्य करताना एका प्रगट सभेमध्ये कोल्हापूरचा उल्लेख फाटकी गादी असा केला होता. कोल्हापूरकरांना तो शब्द इतका लागला की यशवंतराव चव्हाणांना त्यांनी कोल्हापूर प्रवेशबंदी लागू केली होती आणि कित्येक दिवस कित्येक महिने कोल्हापुरामध्ये यशवंतराव चव्हाण मंत्री असून देखील प्रवेश करू शकत नव्हते. मग काही सद्भिरुची संपन्न चांगल्या लोकांनी मध्यस्थी करून दोन्ही पक्षांना समोरासमोर बसवून तो वाद मिटवला आणि मग कोल्हापुरात जाण्याचा यशवंतरावांचा मार्ग मोकळा झाला. त्या कोल्हापुरामध्ये व्यासपीठावर कोल्हापूरचं राजघराणं उपस्थित असताना शिवाजी महाराजांविषयी धादांत खोटी विधानं राहूल गांधी करतात आणि आपण सगळे ऐकून घेतो. काय म्हणाले राहूल गांधी? ते म्हणाले, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला ज्यांनी विरोध केला त्यांच्या विरुद्ध आम्ही, त्या शक्तींविरुद्ध आम्ही लढतो. आता राज्याभिषेकाला काही ब्राह्मणांनी विरोध केला तांत्रिक कारणामुळे, त्या ब्राह्मणांची नावंसुद्धा आता कोणाला माहिती नाही आहेत. पण अफजल खान चालून आला तेव्हा त्याच्या सैन्यामध्ये शिवाजी महाराजांचे नातेवाईक आणि त्यावेळचे मातब्बर 65 सरदार शिवाजी महाराजांवर चालून आले होते. त्यांची नावं सगळ्यांना माहिती आहेत. आणि शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तो गागाभट्ट नावाच्या काशीच्या विद्वान ब्राह्मणांनी केला. गागाभट्ट असं म्हणाला, तुम्हाला राज्याभिषेक करता येईल कारण तुम्ही 4 पातशाया पायाखाली दाबल्या आहेत, तुम्हाला नैसर्गिक अधिकार आहे राज्यावर बसण्याचा, सिंहासनावर बसण्याचा. आता याची राहुल गांधींना कोल्हापूरच्या त्या बाकीच्या सगळ्या व्यासपीठावर असलेल्या लोकांनी जाणीव करून द्यायला पाहिजे की अहो, आपण स्वतंत्र झालो त्याआधी 24 तास आपण आपल्या हाताने एक पातशाही पाकिस्तान नावाची निर्माण केली. ही आपली अक्कल, त्यावेळच्या आपल्या स्वातंत्र्य संग्रामातल्या अग्रणीची अक्कल की आपण स्वतंत्र होण्याआधी त्यांनी आपला शत्रू जन्माला घातला आणि त्याला कायम आपल्या उरावर बसवून ठेवला की तू आम्हाला स्वस्थपणे 2 घास खाऊ देऊ नको. त्या शत्रूबरोबर मोदी आता लढतायत त्या प्रवृत्तींविरुद्ध. शिवाजी महाराजांचं धोरण सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं होतं असं राहुल गांधी आम्हाला शिकवतात. अहो, नुसतं बरोबर घेऊन जाण्याचं नव्हतं. लोकांना बरोबर घेऊन जायचं असेल तर भूमी समतल करावी लागते. त्यासाठी जी आक्रमणं आलेली असतात ती परतवून लावावं लागतात. शिवाजींनी आक्रमणं परतवून लावली. शिवाजी महाराजांच्या विरुद्ध जे लढत होते त्या प्रवृत्ती, त्या शक्ती गांधी आणि नेहरूंनी जिवंत केल्या आणि त्या अजून भारताला त्रास देत आहेत. काश्मीरचा प्रश्न संयुक्त राष्ट्रसंघात नेहरूंनी नेला. तो कसा नेला राहुल गांधींना माहिती पाहिजे. पाकिस्तानने काश्मीरवर आक्रमण केलंय, भारतावर आक्रमण केलंय, अशी तक्रार नेहरूंनी संयुक्त राष्ट्रसंघात नोंदवलेली नाही. काश्मीर हा एक वादग्रस्त प्रदेश आहे, तुम्ही निर्णय करा बरं, कोण बरोबर कोण चूक. म्हणजे वादग्रस्त प्रदेश नेहरूंच्या दृष्टीनं हे कोल्हापूरकरांना मान्य आहे का? राहुल गांधींना हे मान्य आहे? काश्मीर हा वादग्रस्त प्रदेश आहे, तो पूर्णपणे राजा हरिसिंगाच्या संमतीनं भारतात विलीन झालेला आहे, तो भारतीय भाग आहे.
आता हा पुतळा मालवणचा, राहुल गांधी काय म्हणाले पहा, यांची विचारधारा भ्रष्ट आहे, कोणाची? भाजपची, म्हणून तो पुतळा कोसळला. मागे एकदा बिहारमध्ये भूकंप झाला त्याला गांधी असं म्हणाले होते की हे अहिंसा व्रताचं पालन करत नाहीत म्हणून भूकंप झाला. त्या पद्धतीची विधानं, युक्तिवाद हे करतात. हे विज्ञाननिष्ठ कसे हो? आता विचारधारा भाजपची भ्रष्ट म्हणून जर पुतळा कोसळत असेल तर फाळणी कशामुळे झाली? मग तुमची विचारधारा काय आहे? मग कोल्हापूरच्या भाषेत तुम्हाला उत्तर द्यायला पाहिजे. बेणं वगैरे शब्द वापरून तुमचं खानदानच, नेहरू घराण्याचं खानदान काढायला पाहिजे खरं म्हणजे कोल्हापूरच्या भाषेत तुम्हाला उत्तर द्यायचं तर. राहुल गांधींनी एक गोष्ट बऱ्यापर्यंत सांगितली जी आपल्या सगळ्यांना माहिती नव्हती, की माझं पदवीपर्यंत शिक्षण भारतातच झालं असं ते म्हणाले. म्हणजे काहीतरी हा माणूस शाळा कॉलेजात गेलेला आहे असं दिसतंय, काहीतरी संस्कार शिक्षकांचे दोन शब्द त्याच्या कानावर पडलेले आहेत. राहुल गांधींनी असं सांगितलं की मला शाळेमध्ये जी पाठ्यपुस्तकं होती त्यात अस्पृश्यता वगैरे असा काही उल्लेखच नव्हता. अहो राहुल गांधी, त्यावेळेला राज्य कोण करत होतं? काँग्रेसच राज्य करत होती. तुम्ही काँग्रेसवाल्यांना हा प्रश्न विचारा, मल्लिकार्जुन खरग्यांना हा प्रश्न विचारा, सोनिया गांधींना विचारा, आणि काँग्रेसचे इतिहास लिहिणारे जे कोणी आहेत विद्वान, रोमिला थापर वगैरे यांना विचारा की हे काय आहे. आणि तुम्हाला आता आठवण करून देतो, काँग्रेसच्या राज्यामध्ये अफजल खानाचा वध हा धडा शिकवायला बंदी होती, कारण तो मुसलमान त्यामुळे नाराज होतात, दुःखी कष्टी होतात. पाठ्यपुस्तकामध्ये काय आहे? पाठ्यपुस्तकामध्ये शिवाजी महाराजांचा उल्लेख नावापुरता आहे आणि भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाचं शिवाजी महाराज हे कधी प्रेरणास्थान नव्हतं. त्याला भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाचं नेतृत्व नेहरू करत होते आणि गांधी करत होते. त्यांना विचारा प्रश्न. तुम्ही शिवाजी महाराजांवर मोदींना प्रश्न विचारता, पहिल्यांदा मागे जा, नेहरूंच्या तसबिरीसमोर उभे राहा आणि त्यांना विचारा का नाही आपण शिवाजी महाराजांना प्रेरणास्थान मानलं. काँग्रेसच्या राज्यात जी पाठ्यपुस्तकं निर्माण झाली त्यात क्रांतिकारकांचा उल्लेख एक दोन ओळीपुरता असतो. पटेलांचं श्रेय तुम्ही देत नाही, सरदार पटेलांचं. त्यांनी 560हून अधिक संस्थानं भारतात विलीन करून दाखवली, त्यांना तुम्ही श्रेय देत नाही. तुम्ही नेताजी सुभाषांचे किती हाल केलेत हे लोकांना माहिती आहे, आंबेडकरांचे किती हाल केलेत हे लोकांना माहिती आहे.
राहूल गांधी काय म्हणाले आणखीन? राहूल गांधी म्हणाले, जगातली कोणती शक्ती आम्हाला आता अडवू शकत नाही, आम्ही आरक्षणाची मर्यादा वाढवणार म्हणजे वाढवणार. ती जी भिंत आहे सर्वोच्च न्यायालयानं घातलेली 50%ची, ती आम्ही ओलांडणार आणि आम्ही आरक्षण वाढवणार आणि आम्ही जातीनिहाय जनगणना घेऊन दाखवणार. मोदी जे म्हणतात सबका साथ सबका विश्वास, मोदींचे प्रयत्न भारत जोडण्याचे आहेत. तुम्हाला जर खरोखर समाजातल्या तळागाळातल्या लोकांच्या हिताची, ऐहिक उत्कर्षाची काळजी असेल तर तुम्ही संशोधन करा, शोध करा, चार संस्थांना कामाला लावा. गोखले इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटिक्स अशा संस्था आहेत, त्यांना कामाला लावा आणि संशोधन करा. पण तुम्ही आत्ता जे करताय जातनिहाय जनगणना, त्यामुळे एक जात दुसऱ्या जातीविरुद्ध संघर्षाच्या पवित्र्यात उभी राहणार आहे. तुम्ही प्रत्येक जातीला एक वेगळी नको असलेली अस्मिता देणार आहात. आपल्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे जे मग ते कर्वे असतील, सावरकर असतील, सगळे जे समाज सुधारक होऊन गेले, गाडगे महाराज असतील, त्यांना जाती नष्ट करायच्या होत्या, निर्मूलन करायचं होतं. मग ते शिंदे असतील, कर्मवीर विठ्ठलरामजी शिंदे, या सगळ्यांना कमीत कमी दोन जातींमध्ये जी उच्चनीच भाव आहे ती धार, त्याचा कडवटपणा कमी करायचा होता. तुम्ही नेमकी घड्याळाची चाकं उलटी फिरवताय आणि तुम्ही भारत जोडत नाही आहात, भारत जाती जातींमध्ये पुन्हा तुम्ही वाटताय. हे तुमचं कर्तृत्व आहे. आणि तुम्ही आम्हाला शिकवताय की शिवाजी महाराजांचं काय घ्यायचं काय नाही वगैरे. तुम्हाला खरं म्हणजे कोल्हापूरच्या भाषेतच उत्तर द्यायला पाहिजे की शिवाजी महाराजांचा आणि तुमचा काही संबंध दूरान्वयाने सुद्धा कधी आलेला तुम्ही दाखवून द्या की नेहरू, इंदिरा गांधींनी शिवाजी महाराजांविषयी चांगले उद्गार काढलेत. आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं ते शिवाजी महाराजांमुळे मिळालं असं इंदिरा गांधींनी उद्गार काढलेत, पण त्याचा परिणाम काँग्रेसवर झालेला नाही. काँग्रेसवर नेहरू आणि गांधींचा, काँग्रेस संस्कृतीवर नेहरू आणि गांधींचा परिणाम झालेला आहे. आणि कोल्हापूरचं राजघराणं शांतपणे महाराष्ट्राला राहूल गांधी शिवाजी महाराजांवर उपदेश करतायत हे ऐकून घेत आहे शांतपणे, हा त्यातला सगळ्यात मोठा विनोद आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.